आली आली दिवाळी, आली आली दिवाळी, दिवाळी आली, गोबारस झाले, धनतेरस झाले, नरक चतुर्दशी, पाडवा आणि आज काय हो, आज तर भाऊबीज. माझ्या सगळ्या भावांना, माझ्या सगळ्या भावांना मी औक्षण करते, सगळ्या भावांना औक्षण करते, सुपारी देते हातात, सुपारी देते हातात आणि मनपूर्वक भावांना मी ओवाळते, मनपूर्वक भावांना मी ओवाळते. भावांचं करते मी तोंड गोड, भावांचं करते तोंड मी गोड. भाव बहिणाची अशीच सदैव असू दे जोड, अशीच असू दे सदैव जोड. अहो भावाला देते करंजी, भावाला देते करंजी, करंजीसारखेच आम्ही भाऊ बहीण असतो राजी, असतो राजी. भाऊबीजाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. निरामय आरोग्य लाभो ही सदिच्छा, ही सदिच्छा. आशापुरीला एकच सांगणं, आशापुरी मातेला एकच सांगणं, सगळ्यांना सुखी ठेवा हेच मागणं, हेच मागणं. पुनश्च तुम्हा माझ्या सगळ्या भावांना, माझ्या सगळ्या लाडक्या भावांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.